नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि आता आपण सांगोल्याच्या गाय बाजारामध्ये आलेलो आहोत. तर येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. यामध्ये वेलेल्या, वेला झालेल्या पार्ट्या अशा सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या महाराष्ट्रातील जेवढे गाय बाजार आहेत त्यांचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता ही शिंगटी पार्टी गाय आहे. हो, दूध किती आहे? पाहू शकता या गायचा व्यवहार चालू आहे. पाहू शकता व्यवहार चालू आहे या गायचा. तर पाहू शकता मित्रांनो, या गायचा व्यवहार झालेला आहे बत्तीस हजार रुपयाला. चार चार लिटर दूध आहे. गाय शिंगताय आणि वेत तिसरे वेत सांगतायत. तर बत्तीस हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. तर आपण दुसरी गाय पाहूया. तर पाहू शकताय पार्टे पहिल्यावर चार जात वेला झालेले गाय बारीक आहे. तर दूध किती भरतंय मामा हे?
दहा अकरा दहा अकरा
दहा अकरा. काय किंमत सांगताय?
पस्तीस.
पस्तीस हजार. किती पर्यंत सोडायचे फायनल? काय वीस हजार, बावीस हजार? नंबर सांगा बरं.
नंबर नाही.
नंबर नाही का? तर पाहू शकता सामान्य शेतकरी आहेत, यांच्याकडे मोबाईल ना. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. पहिला रो आहे ना? दाताला कसं? दूध किती भरतंय चालूला?
पाच सहा पाच सहा
पाच सहा पाच सहा लिटर दूध एका टायमिंगला का दोन?
एका टायमाला साडे
एका टायमिंगला सहा लिटर दूध. काय किंमत सांगता?
पन्नास.
पन्नास हजार. किती पर्यंत सोडचाल फायनल? नंबर सांगा आपला.
नव्वद अकरा चव्वेचाळीस सहा शंभर.
नव्वद अकरा चव्वेचाळीस सहा शंभर. गाव कोणता आहे? गाव कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पार्टी गाय पहिल्यावर आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसं आहे मामा? आदत आहे मित्रांनो कालवड. तर काय किंमत सांगता? काय किंमत सांगता कालवडी?
चाळीस हजार.
चाळीस हजार. किती पर्यंत होईल फायनल? नंबर सांगा बरं आपला.
Nine seven four zero six seven six one zero seven.
Nine seven four zero six seven six one zero seven. गाव कोणतं आहे? हा,
Marathi ಬರಲ್ರಿ, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ.
कर्नाटकचे आहेत. तर मराठी त्यांना जमत नाही. तर कालवाड चांगलं सांभाळलेलं आहे, आदत मधला आहे. तुम्ही पाहू शकता कालवाड कसं आहे, फक्त शिंकताय. किती दिवस बाकी आहेत वेळेला? तर पाहू शकताय का किती दिवस बाकी म्हटलं?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. पहिला रोज आहे ना? काय किंमत सांगताय?
एकवीस.
एकवीस. किती पर्यंत सोडायचं फायनल?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत. नंबर सांगा आपला.
Number सांग.
अठ्ठ्याण्णव चौतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस डबल झिरो दहा चौऱ्याहत्तर.
दहा चौऱ्याहत्तर
गाव कोणता आहे? मेडशिंगे. तर ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, धाडाला वगैरे ही खूप मोठी गाय आहे आणि हिची आपण किंमत वेळ माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय कासाला वगैरे कसे आहे. साधारणतः बावीस ते पंचवीस लिटरच्या आसपास हिची कॅपॅसिटी आहे. किती वेत आहे हिचं?
तिसरा आहे.
तिसऱ्यांदा आहे. किती पिल्या मागच्या वेताला?
तेवीस प्लस.
तेवीस प्लस. काय किंमत काय सांगताय?
एकवीस.
एक वीस. किती पण सोडायची फायनल?
लयत एक दहा कमी त्यातलं.
दहा कमी काय त्यात.
एक दहा
नंबर सांगा बरं आप.
घ्यायचं.
हा,
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सात हजार चार.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सात हजार चार. गाव कोणतं आपलं?
जुजारपूर.
जुजारपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. तर पाहिजे असेल तर मित्रांनो कॉल करू शकता तुम्ही. गाय पाहू शकताय, दडाला वगैरे खूप मोठी गाय आहे आणि ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता. पंधरा दिवस वेळेला बाकी आहेत. तर तुम्ही पाहू शकता ही जर्सी ब्रेडची गाय आहे. तर ज्यांच्या जर्सीसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. किती पिल्या मागच्या वेताला?
नऊ आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ आठ नऊ. काय किंमत?
काय तरी सांगतोय आम्ही पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती पण सोडायची फायनल?
चाळीस.
चाळीस हजार.
हा.
बर, नंबर सांगा बरं आपलं.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव वीस वीस.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव वीस. गाव कोणतं आपलं?
मरवडे.
मरवड, तालुका, जिल्हा.
सो मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा.
बर बर, चालतंय, ठीक आहे. जास्त कमी देत आहे का आले? काय कारण, काय दुसरी काय खोड वगैरे नाही ना?
काय नाही, तसलं काय नाही.
नाही का? बरं.
कुणी हात घाला काढून.
किती वेत आहे हिचं?
तिसरा.
तिसरं वेत आहे. पंचेचाळीस सांगताय, चाळीस ला हजार रुपयाला द्यायचे आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नाव काय आपलं?
अनिल.
अनिल जाधव. ठीक आहे. तर पाहू शकताय दुधावली पार्टी गाय आहे. तर काय भांडे दूध किती भरतंय मामा हिला?
दहा लिटर.
दहा लिटर का? काय किंमत सांगताय?
तुझी पन्नास.
पन्नास. किती पण सोडायची फायनल?
चाळीस.
चाळीस का? नंबर सांगा बरं आपलं.
त्र्याण्णव झिरो सात बासष्ट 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 हां एकोणपन्नास शेहेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात बासष्ट बासष्ट हा एकोणपन्नास सेहेचाळीस. गाव कोणतं आहे?
अकलूज.
अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. वेत किती? वेत किती म्हटला?
तिसरा.
तिसरं. ठीक आहे. तीन दिवस झाले वेलेला आहे. पहिला रोज आहे ना?
पहिला.
दाताला कसं आहे?
दाताला आदत आहे.
आदत. आणि खाली काय आहे?
खाली पाडा आहे.
पाडा आहे का? मग काय किंमत सांगताय?
ह्याची किंमत ऐंशी हजार रुपये.
ऐंशी. किती पण सोडचाल फायनल?
याला सत्तरला सोडायचं फायनल.
सत्तरला. सत्तरच्या आत नाही होणार.
नाही, आत नाही.
नंबर सांगा बरं.
सत्तर त्र्याऐंशी बहात्तर शहात्तर ब्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी बहात्तर शहात्तर ब्याऐंशी.
त्र्याऐंशी बहात्तर शहात्तर ब्याऐंशी.
गाव कोणतं आहे आपलं?
खूप संगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय तुम्ही काय सडात वगैरे अंतर चांगला आहे, ठेप्याला चांगले आहे आणि आदत आहे विशेष म्हणजे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापारी आहे, शेतकरी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
प्रदीप नारायण लवटे, राहणार.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेळेला झालेली ही गाय आता आपण कव्हर करणार आहोत. साधारणतः वीस लिटरच्या आसपास दूध पिळेल. कितव्यांदा खाली होणार आहे मामा?
आ चौसष्ट.
कितव्यांदा खाली होणार? चौथ्यांदा. काय काय किंमत सांगताय?
नव्वद सांगितलं.
नव्वद. किती पिल्या मागच्या येतात?
बारा तेरा बारा तेरा.
बारा तेरा बारा. बर, कितीला होईल फायनल?
आणि सांगायचं
काय सत्तरला?
नाही.
नंबर सांगा आपला.
माझा वय चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न अकरा वीस.
हा. चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न अकरा वीस. गाव कोणता आहे?
बोनेवाडी,
तालुका, जिल्हा?
तालुका मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. बारा तेरा लिटर पिलेले असं म्हणतायत. तर पाहिजे असेल दहा दिवस वेळेला बाकी आहे. तर किती वेळ आहे? दुसरं, तिसरं?
तिसरा.
तिसऱ्या वेताची गाय आहे. किती पिल्या मागच्या?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा. किंमत काय सांगताय?
लाख रुपये.
लाख रुपये. किती पण सोडतात?
ऐंशी पत्र.
ऐंशी. नंबर सांगा बरं आपला.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो सात साठ त्र्याहत्तर.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो सात साठ त्र्याहत्तर. गाव कोणतं?
सोनलवाडी.
सोनंद, तालुका सोनलवाडी, तालुका, जिल्हा सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोनलवाडी, सांगोला.
तर पाहू शकता मित्रांनो, बाजारात कशा प्रकारचे रेट आहेत ते. तर पाहू शकता, ह्या गायची माहिती घेणार आहोत आपण. तर किती दिवस वेळेला बाकी आहेत?
चार दिवस येईल काही पाच.
चार दिवस. किती पिले?
अठ्ठावीस पिढीला प
अठ्ठावीस लिटर. दुसऱ्या वेताला.
दुसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे गाय. काय किंमत सांगता?
दीड सांगितलं.
दीड लाख. द्यायचं घ्यायचं आपण सांगा व्यवस्थित.
देईल काय आता, काय कसं गिरायक लागतं बघून द्यायचं.
काय एक पाचच्या आसपास.
एक पाचच्या आसपास नाही भेटत.
नंबर सांगा आपला.
नव्वद डबल सदुसष्ट
नव्वद डबल सदुसष्ट सोळा बारा.
सोळा बारा.
गाव कोणतं?
देवनो.
तालुका?
जत.
ज जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. एकच आणली काय? ठीक आहे. पाहू शकता, अठ्ठावीस लिटर दूध दुसऱ्या व्याताला पेलेला. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की गाय खरेदी विक्री करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी चेक करून मगच व्यवहार करावा, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. पाहू शकता, वेला झालेले आहे. किती दिवस बाकी आहेत? दहा दिवस. किती पिले?
बारा लिटर दिली.
बोला की साहेब, काय तर आम्हाला द्या शिपाशी खर्च जाताना. हा, दुधाला बारा तेरा लिटर पिळले एका टायमाला.
किती पिल्या दुधाला एका टायमिंगला? आता किती वेळा खाली होणार?
आता हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगता?
तिची सांगतोय ऐंशी, पण पंच्याहत्तरला द्यायची.
पंच्याहत्तरला द्यायची फायनल.
आहे ना
दुधाची काय गॅरंटी राहील का?
हे गॅरंटी सगळी, सडाची दुधाची सगळी गॅरंटी.
साडाची, अंगाची, दुधाची गॅरंटी.
गोशीची गाय लय लांबची आहे गाय.
बोशाची आहे काय? करकंब बोस.
हा, पंढरपूर तालुका, पंढरपूर तालुका.
बर, नाव काय आपलं?
महादेव शिंदे पण.
बर, नंबर सांगा बरं आपलं.
नव्वद सदुसष्ट चोपन्न एकतीस शहात्तर.
नव्वद सदुसष्ट चोपन्न एकतीस शहात्तर. पाहिजे असेल तर तुम्हाला कॉल करू शकताय. मागच्या वेळेला दहा बारा लिटर दूध एका टायमिंगला दिलेला आहे. तर किती दिवस बाकी आहेत? दहा दिवस बाकी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. सर्व अंगाची, साडाची, दुधाची गॅरंटी दिली जाईल. काय आहे खाली?
साहेबराव अंतुल्यात.
आणतोले आहे काय?
हा, दोन तास.
दाताला कसं? दोन दात पहिला रोग खाली आणतोले. तर कधी वेल?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झालं. दूध किती भरतंय?
आता सात तास.
सात सात. काय किंमत सांगता?
तुझे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. किती पर्यंत सोडायची?
काय देऊ एक हजार कमी.
दहा हजार कमी जास्त म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी ला होईल का काय?
हो, ऐंशी जास्त.
नंबर सांगा बरं आपला.
सत्याहत्तर चव्वेचाळीस एक्क्याऐंशी ब्याण्णव बत्तीस.
सत्याहत्तर चव्वेचाळीस एक्क्याऐंशी ब्याण्णव बत्तीस. गाव कोणतं?
इंदापूर.
गाव इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
अवसर.
अवचर. व्यापार आहे शेतकरी?
हो.
बरोबर. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पहिला रोज दोन दात पाड्या, साडाला वगैरे ठेप्याला अंतर वगैरे चांगला आहे, खाली पाडा आहे. ठीक आहे, धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, आता ही गाय आपण कव्हर करणार आहोत. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती वेळा खाली होणार?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिल्या मागच्या येताला?
अठरा लिटर.
अठरा लिटर. काय किंमत सांगता?
ऐंशी हजार.
ऐंशी. किती पण सोडायची?
पासष्ट.
पासष्ट ला का? नंबर सांगा बरं आपला.
नंबर त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस चोपन्न झिरो तीन.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस चोपन्न झिरो तीन. गाव कोणतं?
अमृत.
तालुका, जिल्हा?
तालुका जत, जिल्हा सांगली.
बर, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसे?
शायद.
सहा ते. बर बर, चालतंय, ठीक आहे. पासष्ट हजार म्हणतायत, परंतु थोडं कमी होतील घरी जर गिरायक
घरी आलं तर बघू.
तर. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता, ज्यांना टॉप लेवल लेवलची किंवा टॉप क्वालिटीची गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय धाडाला वगैरे एकदम मोठे, साधारणतः पंचवीस लिटरच्या आसपास दूध प्यायची क्षमता. किती वेळा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या येताला?
काय माहित भाव मालक आहे.
नंबर सांगा बरं आपलं.
ये.
शहाण्णव पासष्ट पंच्याहत्तर चोवीस पंधरा. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. किंमत एक लाख चाळीस हजार रुपये सांगतात, ते एक लाख तीस पर्यंत होईल म्हणतायत. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर पाहू शकताय, पार्टी गाय आहे, पॅचला वगैरे जातीला वगैरे चांगली गाय आहे. तर दूध, वेत, किंमत सगळं जाणून घेऊया. ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतो. काय किंमत सांगताय मामा ही? तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून घर बसल्या त्यांना पण चालू बाजारभाव पाहता येते. धन्यवाद.